अ, मोदीजींचे विकसित भारतचे अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशा वेळेस तुम्ही चळवळी करता अ, विदर्भाकडनं, तर त्याच्यामुळे तुमचं काय मत आहे, काय सांगा तुम्ही याबद्दल?
मी सर्वप्रथम आपणास हे सांगतो की मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून मला भारताचं तर नाही, परंतु नागपूर शहरामध्ये ही जी अकरा वर्ष जे आहे, दोन हजार चौदापासून तर आता दोन हजार पंचवीसपर्यंत ही अकरा वर्ष कशा प्रकारची विकसित भारताचा अमृतकाळ म्हणून झालेले आहे. सबका विकास सबका हे म्हणणेवाले या लोकांना याच्यात लिहिलं आहे त्यांनी गरीब गरिबांची सेवा, वंचिताचा सन्मान. हे गरिबाची कुचंबना आहे या अकरा वर्षात आणि श्रीमंतांचा सन्मान खरा केलेला आहे. कारण की श्रीमंताची अब्जो करो अब्जो कोटी रुपये या लोकांनी आतापर्यंत माफ केलेले आहे, कर्ज माफ केलेलं आहे. ते गरिबांचा कसा का सन्मान करू शकतात? तर याच्यामध्ये त्यांनी दिलं की एक्क्याऐंशी कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत रेशन मिळते. मोफत रेशन एक्क्याऐंशी कोटी लो लोकांना जर त्यांनी आतापर्यंत दिलं असतं दरवर्षी, तर आतापर्यंत अशा प्रकारचे रस्त्यावर लोक गरीब काही दिसले नसते. त्याचप्रमाणे दुसरा त्यांनी प्रश्न उपस्थित केला, चार कोटीपेक्षा अधिक घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधली गेली. बांधली कुठे गेलेली आहे? नागपूर शहरात दोन हजाराच्या वर तर घरं नाही आहेत. हा हे जे नागपूर शहर एवढं मोठं शहर आहे ए ग्रेडचं, या शहरामध्ये जर दोन हजार नाही आहे तर त्यांनी चार कोटी पूर्ण देशामध्ये कुठे जंगलात बांधली का घरं? कोणत्या लोकांना दिलेली आहे? त्याच्यानंतर पंधरा कोटीपेक्षा अधिक ग्रामीण घरांना हर घर जल योजनेअंतर्गत नळ जोडणी देण्यात आली. आताच हे बाजूला उमरेड रोडवर जे खदानाचा रोड आहे, त्या खदानाच्या रोडवरती आता चार दिवसापूर्वी पाहणी केली. साडेतीन वर्षापासून तो रस्ता खड्डे आहे, दीड दीड फुटाचे खड्डे आहे. तिथून बाळंतीण बाई एक गेलेली आहे, तर तिचा मुलगा म्हणजे ती बाळंतीण बाई तिथेच तिचा मुलगा मरण पावला त्या रोडवर. तर अशा प्रकारचं हे सगळं जे यांनी सांगितलेलं आहे, एक्कावन्न कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा संरक्षण, हे फक्त आकडे फुगवून दाखवलेले आहे यांनी. एक्कावन्न कोटीपेक्षा यांनी एक कोटी तरी दिले याचे उदाहरण यांनी कोणत्या कोणत्या जागावर कोणाकोणाला विमा योजना दिला याचे आकडे त्यांनी दाखवायला पाहिजे, कुठे दिलेले आहेत. अडुसष्ट लाखापेक्षा अधिक फेरीवाल्यांना प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत बिन बिनतारण कर्ज म्हणजे बिनव्याजी कर्ज या जे फेरीवाल्यांना दिलं तर मग हे फेरीवाले कसे रस्त्यावर अतिक्रमण करून त्या राहिले असते. अशा प्रकारच्या या सगळ्या ज्या या लोकांनी जे फुकणारबाजी आहे, आजची जी तारीख आहे बारा, या बारा तारखेला काही वर्षापूर्वी या लोकांना सगळ्यांना हे असामाजिक लोक आहे म्हणून यांना आणीबाणीमध्ये आतमध्ये केलेलं होतं. कारण की हे बरोबर वेळेवर ऑफिसमध्ये वेळेवर नोकरीवर जात नव्हते, त्याच्यासाठी म्हणून त्यांना पूर्ण आणीबाणी लावलेली होती. आणि आता हे आणीबाणीच्या नावावर हे लोक पेन्शन घ्यायसाठी आता प्रयत्न करत आहे आणि मध्य प्रदेशमध्ये तर त्यांना पेन्शन सुद्धा देऊन राहिलेले आहे. तर अशा प्रकारचे ही जे आहे अकरा वर्षे यांची विकसित जी वर्ष आहेत हे भकास आहे, काही याच्यात अर्थ नाही आहे. फक्त हे आकडे आहे, हे आकडे दाखवून आलेले आहे फक्त, अजून काही नाही. अशा प्रकारचा लोकांना प्रलोभन दाखवायचं आणि खोटं बोलायचं हे आर एस एस वाले संघ परिवाराकडून या बीजेपी वाल्याकडून आपण शिकलं पाहिजे.